नमस्कार. आता अर्जुनला समजलेलं आहे की प्रिया ही आता अश्विनच्या मागे मागे करत आहे आणि ती या सुभेदारांच्या घरात येण्यासाठी काहीतरी आता धडपड करत आहे, जेणेकरून तिला मला आणि सायलीला त्रास देता येईल याचाच ती आता प्रयत्न करते. त्यामुळे आता अर्जुनला तिचा राग येतो आणि अर्जुन सरळ रविराजच्या घरी येतो आणि रविराजला बोलतो, तुझ्या मुलीला सांगून ठेव, आता तिचं आणि माझं लग्न झालं नाही म्हणून ती आता माझ्या भावाला फसवायला निघाली आहे, माझ्या भावाच्या मागे मागे करत आहे, ती माझ्या भावाला फसवत आहे. जर तिने माझ्या भावाला फसवलं ना तर याद राख, माझ्या इतका वाईट कोणी नसेल. आता मात्र अर्जुन हा रविराजला चांगली धमकीच देतो. ते ऐकून रविराजला धक्का बसतो. रविराज बोलतो, काय तन्वी ही आता अश्विनच्या मागे लागली आहे? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, हो, कारण तिथे तिची माझ्या इथे डाळ शिजली नाही म्हणून तिथे तरी शिजेल आणि ती काहीही करून सुभेदारांच्या घरात तिला यायचं आहे, प्रवेश करायचा आहे, त्यामुळे ती आता अशी नाटक चालू केली आहे तिने. तेव्हा रविराज म्हणतो, मी तुला शब्द देतो, तन्वी ही कधीच सुभेदारांची सून होऊ शकत नाही. ज्या सुभेदारांनी माझ्या मुलीला रडवलं आहे त्या घरात मी माझ्या मुलीला कधीच पाठवणार नाही. अर्जुन म्हणतो, आणि सुभेदार तिला कधी सून म्हणून करून घेणारच नाही. आता प्रतिमा देखील तिथे असते. त्यानंतर अर्जुन जायला निघतो तेव्हा प्रतिमा हळूच बाहेर येते आणि अर्जुनला विचारते, सायली कशी आहे रे? तेव्हा अर्जुन म्हणतो, आत्या सायली चांगली आहे, बरी आहे, ती तुझी आठवण काढते, तू ये ना सायलीला भेटायला. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो हो नक्की येईन. तेव्हा रविराज म्हणतो, प्रतिमा जाऊ दे त्याला, काय बोलतेस त्याच्याशी? तेव्हा अर्जुन म्हणतो, चल प्रतिमा आत्या येतो मी, आणि अर्जुन निघून जातो. आता रविराज तर खालीच कोसळतो. प्रतिमा म्हणते, अहो नका काळजी करू, नाही काही असं होणार. रविराज म्हणतो, या मुलीला मी इतकं समजावलं की त्या सुभेदारांचा आणि आपला आता काहीही संबंध नाही, तरीसुद्धा ही मुलगी काही ऐकत नाही, सारखी सारखी तिकडेच जाते. काय करू या मुलीचं आता? नाही प्रतिमा, आता बास झालं, आता दुसरा मुलगा बघून आपण तिचं लग्न लावून देऊया, नाहीतर ही आता अशीच वागत राहणार. तेव्हा प्रतिमा म्हणते, रविराज शांत व्हा, एकदा तुम्ही तिच्याशी बोला, तिला समजून सांगा सगळं, ती ऐकून घेईल. तेव्हा रविराज म्हणतो, नाही, ही मुलगी काही ऐकण्याच्या सांगण्याच्या पलीकडे गेली आहे, तिला ते नुसते सुभेदार दिसतात, त्यामुळे आता नाही, आता आपल्याला ॲक्शनच घेतली पाहिजे. तेव्हा प्रतिमा म्हणते, जर तुम्ही म्हणत असाल तर ठीक आहे, आपण एक चांगला मुलगा बघू आणि तन्वीचं लग्न लावून देऊया. तर आता इथे सायली अर्जुनला म्हणते, कशी आहे नाही प्रिया, आता अश्विन भाऊजींच्या मागे लागली आहे, म्हणजे नक्की तिचं तुमच्यावर प्रेम होतं की नाही? खोटारडी आहे ती एक नंबरची. अर्जुन म्हणतो, पण मी तिला या घरात कधीच घेणार नाही, ती सुभेदारांची सून होऊच शकत नाही, तिचा आणि आपलं काहीही संबंध नसेल, इतकी लबाड विश्वासघातकी मुलगी आपल्या घरात नको, अश्विनला ती नक्की फसवणार. तेव्हा सायली म्हणते, हो ना, एकतर आपले अश्विन भाऊजी साधे भोळे आहेत आणि ही ही म्हणजे एकदम कशी आहे माहीत आहे ना? अर्जुन म्हणतो, हो, म्हणूनच मी आता रविराज काकांना जाऊन सगळं सांगून आलोय. तेव्हा सायली म्हणते, काय तुम्ही रविराज काकांना देखील सांगितलं? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, त्याच्या कानावर टाकलेलं बरं ना, सिनियरला सुद्धा कळलं पाहिजे की त्याची पोरगी काय लायकीची आहे आणि काय करते. तेव्हा आता सायली म्हणते, तुम्ही सांगितलं हे बरं केलं, पण असं भांडून नाही ना सांगितलं, भांडणं करून नाही ना आलात. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? तुम्हाला का असं वाटतं मी प्रत्येकाशी भांडणं करतो? सायली म्हणते, कसं आहे ना, भांडणाने गोष्टी सुटत नाहीत, प्रेमाने समजवलं सांगितलं की सगळं नीट होतं. तेव्हा अर्जुन लगेच तिच्याकडे बघून हसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.